गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. अहो, निष्पाप जनावर खाणं हा सुसंस्कृतपणा आहे, हा सुशिक्षितपणा आहे. अहो, त्याच्यासारखं अज्ञान दुसरं कुठलं नाही, त्याच्यापेक्षा दुसरं अडाणी पण नाही. आम्ही बेंबीच्या देठापासून सांगतो. परवा असंच एका कीर्तनात सांगितलं ताई साहेब, नंतर एक जण भेटायला आलं, तुम्ही काय सांगता मटणं खाऊ नका, आमचे पूर्वज खायचे म्हणून आम्ही खातो. परवा कोणीतरी म्हटलं मीडिया समोर आमची परंपरा आहे. अरे असल्या परंपरा असतात. त्याला म्हटलं मान्य आहे बाबा, तुमचे पूर्वज मांस खायचे म्हणून तुम्ही खाता, पण तुमचे पूर्वज भोंगळे राहायचे. ओ अश्मयुगातला आपला पूर्वज भोंगळा होता का नव्हता तुम्हीच सांगा, मी नाही बोलत, होता ना. पण जसा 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 पुढं पुढं जाऊ लागला त्याला कळालं अंग झाकलं पाहिजे. झाडाखाली झोपणारा सिमेंटच्या घरात आला, पायपीट करणारा फोर व्हीलर गाडीत बसला. म्हणजे काळानुरूप जसं जसं त्याला समजलं तसं तसं त्याच्या जगण्या वागण्यात बदल केला ना त्याने. मग खुशाल म्हणतो आमचा पूर्वज खायचा म्हणून आम्ही खातो, पूर्वजावर पाप ढकलितो काय? अहो जसा जसा माणूस प्रगल्भ झाला ना त्याच्या लक्षात आलं की देवानं जन्माला घातलेल्या प्रत्येक जीवाला मरेपर्यंत जगण्याचा अधिकार आहे. आपण त्याला मारणार आहे कोण नाहीये, त्या त्याने आपल्यावर हल्ला केलेला नाहीये, त्याने आपल्याला त्रास दिलेला नाही, आपण त्याची शिकार करतोय. हे कुठंतरी पाप आहे. आणि माणसं भली भले सेलिब्रिटी व्यक्तिमत्व, उत्सव मूर्ती आजच्या युगामध्ये व्हेजिटेरियन होत आहे, शाकाहारी होत आहे, मांसापासून दूर जात आहे. आणि डॉक्टर म्हटला कोविड बरा व्हावा वाटत असेल तर माळ काढ, काढली ना भाऊ. कोविडच्या काळामध्ये मी फिरत होतो, एका मेडिकलमध्ये अंडे होते, अंडे. मी म्हटलं एवढे वाईट दिवस मेडिकलवाल्यांवर, अंडे मेडिकलमध्ये. मी म्हटलं भाऊ हे अंडे का ठेवले? म्हणे बाकी औषधांना तेवढं गिऱ्हाईक नाही, डॉक्टरने माळ काढायला लागल्यावर मग अंडे आम्हीच देतो. कुठं चाललोय आम्ही, काय होणार आहे यातून, काय साध्य होणार आहे? हळू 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 सकारात्मक बदल झाले आयुष्य. आम्ही काल जसे होतो त्यापेक्षा आज प्रगल्भ झालो. मला प्रत्येक वेळी आपण बरोबर असतो असं नाही, प्रत्येक वेळी आपण चूक असतो असं नाही, पण जेव्हा आपल्याला संत भेटले, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत त्यावर जाहीर सांगितलं, मांस खाता हौस केली वैरी जोडून ठेविला. तुम्हाला आत्ता हौस वाटतीये, चवदार वाटतंय, टेस्टी वाटतंय, पण एक वैरी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जोडताय.
एखाद्या फोर व्हीलरवाल्याने टू व्हीलरवाल्याला कट मारला ना, तो टू व्हीलरवर चाललाय, सहज कट मारता येतो. पण लक्षात ठेवायचं, आज तुम्ही टू व्हीलरवाल्याला कट मारला ना, उद्या ढंपरवाला तुमची गाडी तुडावणार म्हणजे तुडावणार. ठरलेलं आहे, कर्माचा सिद्धांत आहे तो, पेरलेलं उगवणार आहे. आणि म्हणून साधू.